श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सचिन किशोर जाधव, राहणार नाशिक. <clears throat> राहणार नाशिक. मी श्री स्वामी समर्थ औरंगाबाद, संगमनेर तालुका, तळवे सर यांच्याकडे आम्ही भेटलो. त्यांच्याकडे मी आपले माझे प्रश्न मांडले. जसं काय माझे प्रश्न होते, घराचे विषय होता, संपत्तीचा विषय होता आणि आपल्या याचा प्रश्न होता, प्रमोशनचा विषय होता. तर सरांनी सेवा, मी <clears throat> सरांनी जी सेवा स्वामींची सेवा दिली ती सेवा मी केली आणि त्याच्यामध्ये मग माझं वर्षभरात प्रमोशन झालं. त्याच्यानंतर घराचे प्रश्न सुटले, घरं झालं माझं. मला चांगला गोड एक वर्षाचा मुलगा, आता एक माझा एक मुलगा, एक वर्षाचा मुलगा आहे माझा. त्याचं नाव पण मी स्वामीचे नाव नाव ठेवलं श्रीपाद म्हणून. तो पण खूप गोड आणि गोंडस आहे. त्याच्यानंतर <clears throat> सरांनी जे दिलेली सेवा आहे ती आम्ही कायमस्वरूपी करतो आणि तसे पुढं करत राहणार. स्वामीच्या सेवानी, स्वामीची सेवा केल्यामुळं जीवनातले सगळे प्रश्न म्हणजे सुटतील, पुढं मागे भेटतील आपल्याला. आपण अशीच स्वामीची सेवा करत राहू कायमस्वरूपी. स्वामी काही आपल्याला म्हणजे स्वामी कायम आपल्या सोबत पाठीशी राहतील. काही अडचण असली, काही गोष्टी असली, तुम्ही स्वामी समोर मांडा. स्वामी काही ना काही मार्गदर्शन दाखवतील. काही काही आणि सगळं सण जसं सांगितलं ते माझा हात पाहिला, हात पाहिला, हात पण काही त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. ती सेवा त्यांनी मला दिली, ती सेवा मी पूर्णपणे पार पार पाडली. त्या सेवाचा पूर्णपणे मला लाभ झाला. तर सरांनी मी खूप खूप धन्यवाद. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. विशेष विशेष सहकार्य तळवे सर, दिगंबर थोरात आणि किशोर थोरात यांचा खूप खूप धन्यवाद. स्वामींना कोटी कोटी दंडवत. आणि आपले हे स्वामी स्वामी समर्थ औरंगापूर, तालुका संगमनेर, तोळे संजय तोळे सर यांचं यूट्यूब चॅनलवर संवाद साधावा आणि त्यांना तुम्ही तुमचे प्रश्न मांडावे. ते नक्कीच तुमचे प्रश्न पार पाडतील आणि तुम्हाला मार्गदर्शन चांगलं देतील. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.